तर हाय फ्रेंड्स, तर Vrushali"s kitchen five five मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गुजिया म्हणजेच खव्याची करंजी. हे आपण दोनशे ग्रॅम खवा घेतलेला आहे, एक वाटी खोबरं, एक वाटी गूळ, काजू बदाम आणि हे रवा घेतलेला आहे आणि विलायची घेतलेली आहे आणि हे आपण दोनशे ग्रॅम मैदा घेतलेला आहे. तर आपण सुरुवात करून घेऊया. तर आपण हे पहिल्यांदा पीठ मळून घेऊया. तर मी त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि दोन टेबलस्पून आपण त्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. आपण ते त्याला चांगलं चोळून घेऊया. तर बघा, आपण आता त्याला चांगलं असं चोळून घेतले आहे. बघा, असं पिठाचा हे गोळा होत आहे. आता आपण त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून त्याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेऊया. बघा, आपला असा गोळा तयार झालेला आहे मळून. आता आपण हा दहा पंधरा मिनिटासाठी रेस्टला ठेवून देऊया. तर बघा, मी हे तूप टाकून घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये हे काजू बदाम फ्राय करून घेऊया. आता आपण त्यामध्ये खोबरे टाकून घेऊया. तर आता आपण त्यामध्ये हा रवा टाकून घेऊया. आपण त्यामध्ये विलायची टाकूया. बघा, हे आपलं आता हलकं असं ब्राऊन झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ह्याच पॅनमध्ये हा खवा पण भाजून घेऊया, म्हणजे आपल्या सारणाला अशी चांगली चव येईल. आता आपण त्यामध्ये हा गूळ टाकून घेऊया. आपण साखरचा वापर नाही करत आहे, गुळाचा वापर करतोय. आपण आता ह्याच्यामध्ये गूळ टाकून आता आपण या मिश्रणामध्ये आपण हे मगाशी भाजून घेतलेलं मिश्रण टाकून घेऊया. बघा, आता आपलं हे असं घट्टसर मिश्रण तयार झालेलं आहे. आपण आता ते काढून घेऊया एका प्लेट. आता पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. आता आपण आता असं करून त्याचे छोटे छोटे पेढे काढून घेऊया. आता आपण त्याला लाटून घेऊया आणि त्याची एक चांगली मोठी अशी पुरी करून घेऊया. मी अशी गोल पोळी लाटून घेतली आहे. आता आपण त्यामध्ये हा साचा घेतलेला आहे मी, त्या साच्यामध्ये आपण आता करून घेऊया. आता मी हे मध्ये टाकून घेतले आहे. आता आपण त्यामध्ये हे आपले तयार केलेले सारण भरून घेऊया छान छान आणि हा प्रेस करून काढून घेऊया साईड्स. तर बघा, कशी आपली तयार झालेली आहे.
त्या सारणामध्ये आपल्या अशा एवढ्या सगळ्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहे. या बावीस करंज्या तयार झाल्या तेवढ्या सारणा आणि पिठामध्ये. तर आपण आता त्याला तळून बघूया. बघा आता आपण हे तळून घेऊया. मी हे असं गोल्डन ब्राऊन होतोपर्यंत तळून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता करून असं करून आपण आता सगळे तळून घेऊया. तर बघा आपल्या अशा क खव्याच्या करंज्या म्हणजे गुजिया तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.